नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आणि अंगणवाडी सेविकांना मिळाला संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेच्या अध्यक्षांच्या हस्ते स्मार्टफोन. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन खुद संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांच्या हातून राज्यातील अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन मिळाला. वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डेनिस फ्रान्सिस आणि संयुक्त राष्ट्र प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाबरोबर बैठक सुरू होती. या बैठकीनंतर राज्यातल्या अंगणवाडी सेविकांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्मार्टफोन वितरण कार्यक्रम होता, ज्यासाठी अंगणवाडी आणि संबंधित अधिकारी वर्षा येथे येऊन थांबले होते. मुख्यमंत्र्यांनी महिला सक्षमीकरणाबाबत संयुक्त राष्ट्र शिष्टमंडळाला माहिती देताना अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांना विनंती करून त्यांच्या हस्ते अंगणवाडी सेविकाताईंना वितरण झाले तर एक बहुमान मिळेल असे सांगितले. फ्रान्सिस यांनी मुख्यमंत्र्यांची विनंतीला लगेच मान्य केले आणि अंगणवाडी सेविकाताईंना लगेचच समिती कक्षात बोलावून घेऊन फोनचे वाटप करण्यात आले. संयुक्त राष्ट्रासारख्या सर्वोच्च जागतिक संस्थेच्या अध्यक्षांच्या हस्ते स्मार्टफोन मिळाल्यावर या सेविकांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला, तसेच आनंदही झाला. फ्रान्सिस यांनी देखील उत्सुकतेने या उपक्रमाची माहिती मुख्यमंत्र्यांकडून घेतली. तसेच कार्यक्रमानंतर या सेविकांच्या विनंतीचा स्वीकार करून एकत्रित छायाचित्र देखील काढून घेतले. मुख्यमंत्र्यांनी समयसूचकता दाखवल्याबद्दल अंगणवाडी सेविकांनी आणि महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात मनस्वी मोहन काते, कविता बाबू वाटकर, संगीता कुकरेती, शीतल लोखंडे, प्रेमा गाटके, रजनी गाडके, सुजाता जावळे, सीमा शिंदे या सर्व अंगणवाडी सेविकाताईंना स्मार्टफोन देण्यात आले. एकूण 1,14,947 स्मार्टफोन देणार. पोषण अभियानात राज्य शासनामार्फत अंगणवाडी सेविकांना स्मार्ट मोबाईल फोन दिले जात आहेत. 2023 ते 24 मध्ये 1,10,486 अंगणवाडी सेविका, 3,899 मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, 589 तांत्रिक कर्मचारी यांच्यासाठी एकूण 1,14,974 स्मार्टफोन उपलब्ध करून देण्यात आले आहे.
तसेच take home ration software and migration tracking software तसेच राज्य सरकारमार्फत सुरू करण्यात येणारे नाविन्यपूर्ण उपक्रम स्मार्टफोनद्वारे लागू करता येतील. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनद्वारे एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील अंमलबजावणी smartphone mobile real time monitoring पद्धतीने करण्यात येणार आहे. यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या नोंदी स्मार्ट मोबाईल फोनद्वारे घेण्यात येणार असून संनियंत्रणासाठी केंद्र शासनामार्फत डॅशबोर्डची निर्मिती करण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या आणि GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.